Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी साक्षी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. विठ्ठल नगरात दहा बारा दिवस पाणी येत नाही, त्यात नळ आले तर लोक आपल्या गाड्या धुवून सर्व पाणी रस्त्यावर येते, त्यामुळे पाण्याची भरपूर प्रमाणात नासाडी होत आहे. तसेच महान धरणात हा जलसाठा कमी प्रमाणात असून अशा पाण्याच्या अतिवापरामुळे येणाऱ्या उन्हाळ्यात लोकांना पाणी मिळते की नाही याचा प्रश्न असून याकडे लक्ष देणे गरजेचे आहे. भंडारा गोंदिया लोकसभा मतदारसंघातील रणसंग्रामात वेळेपर्यंत उमेदवार निश्चित न झाल्याचे पाहता राजकीय वातावरण तापले असताना निवडणूक तारखा जाहीर होऊनही भंडारा गोंदिया लोकसभा क्षेत्र मतदारसंघातील जागेचा तिढा सुटता सुटत नसल्याने मतदारसंघात पक्षचिन्ह कुणाला उमेदवारीचं तिकीट मिळणार अशा चर्चा रंगल्या होत्या. दरम्यान दोन दिवसापूर्वी महाविकास आघाडीचे काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांना भंडारा गोंदिया लोकसभेची जागा लढण्यासाठी उमेदवारी देण्यात आली होती, परंतु ही लोकसभा लढण्याची माझी इच्छा नसल्याचे त्यांनी सांगितले. त्यानंतर रविवारी भाजपातर्फे पुन्हा दुसऱ्यांदा सुनील मेंढे यांना उमेदवारी देण्यात आल्यानंतर आमचे भंडाराचे प्रतिनिधी राजू आगलावे यांनी भाजपा पक्षाचे तथा माजी भंडारा जिल्हा पालकमंत्री डॉक्टर परिणय फुके यांची व भाजपाचे सदर लोकसभेची सुनील मेंढे यांना देण्यात आलेल्या उमेदवारीनंतर दोघांची प्रतिक्रिया घेतली असता ते काय म्हणाले पाहूया.
महिन्याभराआधी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष सन्माननीय नानाभाऊ पटोले यांनी इथे घोषणा केली होती की ते भंडारा आणि गोंदिया लोकसभा क्षेत्रातनं काँग्रेस पक्षातनं उमेदवार म्हणून राहणार किंवा ही निवडणूक लढणार. आणि म्हणून मी भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाला विनंती केली होती की मलाही नाना पटोले यांच्या विरोधात भारतीय जनता पार्टीचा उमेदवार म्हणून लढण्यास इच्छा आहे आणि लढण्याची मला संधी द्यावी. नाना पटोलेजींनी आपली या निवडणूक न लढण्याची त्यांनी घोषणा केली आणि म्हणून पटोलेजी या रिंगणात नसल्यामुळे मी माझ्या पक्षाकडे सांगितलं की आता मलाही इथे लढण्याची इच्छा नाही आहे आणि निश्चितच पक्षाने दुसरा उमेदवार द्यावा आणि त्या उमेदवाराला निवडून आणण्याची जबाबदारी मी स्वतः घेतलेली.
निश्चितपणे ही आनंदाची बाब आहे. मला दुसऱ्यांदा या लोकसभेचं नेतृत्व करायची संधी मला मिळालेली आहे आणि मी विशेषतः आदरणीय नरेंद्र मोदीजी, आदरणीय अमितभाई शहा, आदरणीय जे पी नड्डाजी, आदरणीय नितीनजी गडकरी आणि विशेषतः राज्यातले आमचे जे नेते आदरणीय देवेंद्रजी ज्यांनी विशेष माझ्यावरती विश्वास टाकला आणि बावनकुळे साहेब, या सर्व वरिष्ठ नेत्यांचं मी खूप खूप आभार मानीन आणि आणि जनतेचा आभार मानीन की त्यांनी सगळ्यांनी मला सहकार्य केलं गेल्या पाच वर्षात आणि मला परत एकदा ही सेवेची संधी मिळणार आहे. मला विश्वास आहे येणारी निवडणूकसुद्धा आम्ही मोठ्या फरकाने ही जिंकू आणि पुन्हा एकदा या लोकसभेचं नेतृत्व करण्याची संधी मला प्राप्त होईल, हा विश्वास या निमित्ताने व्यक्त करतो. आणि संपूर्ण जनतेचं आणि विशेषतः माझ्या विचार परिवाराचं, संघ परिवाराचं, ज्यांनी विशेष माझ्यावरती प्रेम दाखवलं आणि मला सतत सहकार्य केलं, त्यांचंसुद्धा सर्व त्या विचार परिवाराच्या सगळे कार्यकर्तेसुद्धा खूप खूप आभार.
गेल्या आठवड्याभरापासून इलेक्ट्रिक पोल व्ही एन त्रेचाळीसचा लाईटवर गेलेला आहे. वारंवार एम एस सी बीला तक्रार केली आहे, त्यात अजूनपर्यंत कुठलीही सुधारणा झाली नाही. हा आहे का विकास, अशी मागणी नागरिकांमधून होत आहे, तरी याकडे लक्ष देणे गरजेचे आहे. रंगबाजीने निवडणूक लढवली जात असेल तर आम्ही भिणारे नाही, असं वक्तव्य प्रहार संघटनेचे नेते आणि आमदार बच्चू कडू यांनी नवनीत राणा यांना दिलं आहे. तुमच्यासोबत कुणाचा आशीर्वाद आहे, त्यांची मस्ती आहे, असं म्हणत बच्चू कडू यांनी भाजपालाही खडेबोल सुनावले आहेत. आमची नाराजी नवनीत राणा यांच्यावर आहे, असंही बच्चू कडू यांनी स्पष्ट केलं आहे. लोकसभा निवडणुकीच्या जागेवर चर्चा करण्यासाठी आज पुन्हा एकदा महाविकास आघाडीची महत्त्वाची बैठक होणार आहे. माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या मातोश्री निवासस्थानी ही बैठक होणार असून तिला राष्ट्रवादी पक्षाचे प्रमुख शरद पवार हे देखील उपस्थित राहणार आहेत. माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या निवासस्थानी आज महाविकास आघाडीची महत्त्वाची बैठक पार पडणार आहे. या बैठकीत महाविकास आघाडीचे सर्व महत्त्वाचे नेते उपस्थित राहणार आहेत. संध्याकाळी पाच वाजता ही बैठक होणार असून ही बैठक निर्णयात्मक ठरण्याची शक्यता आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. एकीकडे लोकसभा निवडणुकीची धामधूम सुरू आहे तर दुसरीकडे आतापासूनच विधानसभेचे देखील वेध लागले आहेत. अशातच भाजप नेत्या पंकजा मुंडे भाजपाकडून लोकसभेची उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. तर सध्या विद्यमान खासदार आणि पंकजा मुंडे यांची बहीण असलेल्या प्रीतम मुंडे यांचा पत्ता मात्र पक्षाकडून कापण्यात आला आहे. पंकजा मुंडेंना उमेदवारी दिली पण त्यांच्यासाठी प्रीतम मुंडे यांना आपली जागा सोडावी लागली. मात्र असं असलं तरी देखील प्रीतम मुंडे यांनी शेवगाव पाथर्डी विधानसभा मतदारसंघात उमेदवारी द्यावी असा सूर काही कार्यकर्त्यांमधून आढळून आल्याचं पाहायला मिळत आहे. गेल्या अनेक दिवसापासून महाविकास आघाडीला जागा वाटपावर ठोस तिढा काढता आला नाही. महाविकास आघाडीमध्ये काही जागांवरील वाद अद्याप मिटला नाही. दरम्यान उद्धव ठाकरे यांची शिवसेना सव्वीस मार्च रोजी आपल्या उमेदवारांची पहिली यादी जाहीर करणार आहे, अशी माहिती उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचे नेते संजय राऊत यांनी दिली आहे. मिळालेल्या माहितीनुसार ठाकरेंच्या शिवसेनेच्या पहिल्या यादीत एकूण पंधरा ते सोळा उमेदवारांचा समावेश असू शकतो. याच उमेदवारांची संभाव्य यादी हाती लागली आहे. भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष जे पी नड्डा यांच्या पत्नीची फॉर्च्युनर कार चोरीला गेली आहे. कारची सर्व्हिसिंग करण्यासाठी चालक दिल्लीतील गोविंदपुरी येथे गाडी लावून गेला होता. दरम्यान एकोणीस मार्च रोजी सर्व्हिसिंग सेंटरमधून कार चोरीला गेली. त्यामुळे चालकाच्या तक्रारीवरून पोलिसांनी गुन्हा दाखल केला असून पोलिसांकडून कारचा शोध घेतला जात आहे. थेट नड्डा यांच्या पत्नीची कार चोरीला गेल्यामुळे एकच खळबळ उडाली आहे. सध्याच्या लोकसभा निवडणुकीत बारामती हे शहर चर्चेच्या केंद्रस्थानी आहे. असे असताना या शहरातील मुख्य चौकात एका तरुणाला बेदम मारहाण केल्याची घटना घडली आहे. सतरा मार्च रोजी ही घटना घडली होती. विशेष म्हणजे ही मारहाण एवढी अमानुष होती की या तरुणाचा उपचारादरम्यान मृत्यू झालाय. पोलिसांनी या घटनेनंतर गुन्हा दाखल केला असून तपास सुरू केला आहे. एका महिलेने अंगावर पेट्रोल टाकून स्वतःला पेटवून घेतलं. यावेळी आईकडे धावलेल्या दोन चिमुकल्या मुलींचा आगीत होरपळून मृत्यू झाला आहे. ही धक्कादायक घटना छत्रपती संभाजीनगरमध्ये घडली आहे. कौटुंबिक वादातून एका महिलेने अंगावर पेट्रोल ओतून स्वतःला पेटवून घेतलं. स्वतःला पेटवून घेतलेल्या आईकडे धाव घेतलेल्या दोन मुलींचा होरपळून मृत्यू झाला आहे. छत्रपती संभाजीनगरच्या आंचल गावातील ही घटना समोर आली आहे. या घटनेनंतर सर्वत्र हळहळ व्यक्त केली जात आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.